की गव्हर्नमेंटला सुद्धा आता इंटेलेक्च्युअल लोक भरती होणं गरजेचं आहे असं त्यांना वाटतं. त्यामुळे आपल्याला आता लेखी परीक्षेवर अभ्यास करणं हे खूप जास्त गरजेचं आहे. आणि येणारी आता जी इथून पुढच्या ज्या काय भरती आहे, आता मागच्या वर्षापासून जर तुम्ही बघितलं तर ह्या पूर्ण आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरती आता ह्या भरती व्हायला लागल्या. अगदी तुम्ही जर गोळाफेक जरी इव्हेंट बघितला तर तो सुद्धा सेन्सरद्वारे तुमचा गोळा मोजला जातोय. पूर्वी टेप असायचा, टेपने मोजत होते, परंतु आता गोळाफेक सारखा इव्हेंट सुद्धा सेन्सरवर आलाय. 1600 मीटरला तुम्हाला पळत असताना पायाला चीप लावली जाते, तुमच्या छातीला चीप लावली जाते, तुमच्या चेस्ट नंबरला चीप लावली जाते आणि 100 मीटरला सुद्धा तीच परिस्थिती आहे. म्हणजे विचार करा की टेक्नॉलॉजीचा आधार घेऊन हे गव्हर्नमेंट आता आपलं भरती करण्यासाठी प्रवृत्त झाले आणि त्या किंबहुना सुरुवात झाली पण आहे. की आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच आता हे सेन्सर्स वगैरे हे फिजिकलला याचं प्रमाण वापरण्याचं वाढलंय किंवा आता प्रत्येक जिल्ह्याला हे सर्व सर्रास वापरलं जात आहे. मग याबद्दल जर बोलायचं झालं तर पूर्वी आता सपोज फॉर एक्झाम्पल 100 मीटरचा स्टार्ट असेल, पूर्वी 100 मीटर स्टार्ट हा क्लॅपरवरती दिला जात होता. म्हणजे आताही क्लॅपर आहेच, परंतु पूर्वी क्लॅपर वाजल्यानंतर तुम्हाला 3 लोक असतील, 4 लोक असतील, एका वेळेस सुटायचं होतं. मग त्यावेळेस लॉसेस काय व्हायचे, क्लॅप वाजलं आणि एखादा मुलगा जर लेट सुटला तर त्याला त्याच्यात काही चॅलेंज नव्हतं, त्याला पळावंच लागत होतं. मग त्याचा टाइम हा जास्त पकडला जात होता, कारण क्लॅपर वाजल्यानंतर चारही लोकांचा सोबत टाइम स्टार्ट होत होता. परंतु आत्ता हे चीप आल्यामुळे हा थोडासा टेक्नॉलॉजीचा आपल्याला बेनिफिट असं समजता येईल, कारण जोपर्यंत तुम्ही ही लाईन क्रॉस करत नाही 100 मीटरची तोपर्यंत तुमचा टाइम स्टार्ट होणार नाहीये. त्यामुळे जर तुमचा एक सेकंड जर तुमचा वाया जातात, तुमचे 2 मार्क्स 3 मार्क जेव्हा जातात, त्या 1 मार्कचं किंवा 2 मार्कचं महत्त्व कधी कळतं, फायनल मेरिट लिस्टमध्ये जेव्हा आपल्याला 1 मार्क कमी पडतो तेव्हा त्या 1 सेकंदाचं महत्त्व आपल्याला कळतं. म्हणून मला असं वाटतं की हे ठीक आहे, येऊ द्या टेक्नॉलॉजीज वेगवेगळ्या, चीप येऊ द्या, परंतु याचा नक्कीच आपल्याला फायदा आहे. आणि तसंच लेखी परीक्षेसाठी आता इथून पुढे ज्या ज्या काही मागच्या वेळेस आपल्याला गोष्टी कानावर पडल्या की डमी लोक आले की त्यांनी दुसऱ्यानेच एखाद्याचा पेपर दिला, आता गव्हर्नमेंट अशा विचारात आहे की तुमचं बायोमेट्रिक सुद्धा होणार आहे, बायोमेट्रिक सुद्धा होणार आहे. त्यामुळे तुम्ही तीही देखील तयारी ठेवा की दुसऱ्या कोणाच्या भरोश्यावर आपल्याला पोलीस भरतीची तयारी करायची नाहीये. स्वतः फिजिकली फिट राहा, फिजिकली प्रिपेअर्ड राहा आणि अभ्यास सुद्धा तुम्हाला स्वतःलाच करावा लागणार आहे. आणि येणाऱ्या पुढच्या काळात मी बऱ्याच वेळा व्हिडिओ मार्फत बोललोय की बरेच लोक हे आता आपल्याला काही चुकीच्या मार्गाने फिजिकल करताना दिसत आहेत. म्हणजेच जसं काही स्टेरॉइड्सचं प्रमाण असेल, अगदी महाराष्ट्र पोलीस भरतीची मुंबईची जेव्हा मागच्या वर्षीची भरती होती, तुम्ही न्यूजपेपरमध्ये बघितलं असेल, न्यूज चॅनलला बघितलं असेल की वॉशरूममध्ये अक्षरशः इंजेक्शन सापडले होते. मग यावर जर त्यांना बंधन घालायचं असेल गव्हर्नमेंटला तर कदाचित डोपिंग टेस्टची सुद्धा संभाव्यता आपल्याला नाकारता येत नाही. तर तुम्हाला डोपिंग टेस्ट जर भविष्यात पोलीस भरतीला आली तर या सगळ्या गोष्टींना आळा बसणार आहे. जे खरंच कष्टाने काम करतायत, जे खरंच कष्टाने फिजिकल करतायत त्या लोकांना या गोष्टींमध्ये न्याय मिळणार आहे. जसं 1600 मीटरचा इव्हेंट असेल, 1600 मीटर पूर्वी एक डिटेल बनवली जायची, 25 मुलं, 40 मुलं, काही जिल्ह्यांना 50-50 मुलं सुद्धा एकत्र सोडली जात होती. मग त्यावेळेस काय व्हायचं, प्रत्येकाला वाटतं मी एक नंबर यावं म्हणून ही स्टार्टला खूप जास्त गर्दी व्हायची. त्यामुळे पायात पाय अडकणं, कोणी एकमेकाच्या अंगावर पडणं, दुखापत होणं हे प्रमाण सर्रास होतं. आणि एखाद्या मुलाला वर्षभर तयारी केलेली असलेली एखाद्या मुलाने जर तिथे ऐन वेळेस जर दुखापत झाली तर त्याला संपूर्ण वर्षभराची तयारी ही वाया जात होती. परंतु आता ही चिप आल्यामुळे पायाला जोपर्यंत तुम्ही ती लाईन क्रॉस करत नाही आहे स्टार्ट लाईन, तोपर्यंत तुमचा टाइम असाही स्टार्ट होणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही जर आता मुलं बघितले तर आरामात पळतायत, किंवा गव्हर्नमेंट किंवा तिथले जे काही डिटेल इन्चार्ज आहेत तेच सोडताना 2-2 3-3 मुलं सोडतात, त्यामुळे गर्दीही होत नाहीये. आणि मॅन्युअली जेव्हा टाइम स्टॉपवॉचवर पकडले जात होते, बऱ्याच वेळा शेवटी माणूस आहे, माणसाकडून कधीतरी बऱ्याच वेळा चुका होण्याची दाट शक्यता होती. परंतु आता जे चिप लावल्यामुळे एकूण एक मुलाचा हा ॲक्युरेट टाइम हा काउंट केला जातोय, त्यामुळे कोणाचाही यामध्ये लॉस होताना आपल्याला दिसत नाही. इवन गोळा फेकला सुद्धा आता सेन्सर्स आहेत. कित्येक वेळा टेपने मोजताना चुका होऊ शकतात माणसाकडून, परंतु आता या सेन्सर्समुळे तुमचा MM मध्ये गोळा मोजला जातो. किती मीटर आहे, किती सेंटीमीटर आहे, पुढे किती MM आहे, अगदी तिथपर्यंत सांगितलं जातं. त्यामुळे तुम्हाला इथेही काही घाबरण्याची गरज नाही. जरी तिन्ही इव्हेंटला आता चिप किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा आधार घेतला जातोय, परंतु हा नक्कीच आपल्यासाठी फायद्याचा आहे. त्यामुळे यासाठी घाबरून न जाता अगदी बिनधास्तपणे भरतीला सामोरं जा. येणाऱ्या भरतीसाठी मी सर्व विद्यार्थ्यांना, संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपल्या अंगावरती वर्दी येण्याचं स्वप्न लवकरच पूर्ण हो. धन्यवाद. जय हिंद.